गार्डनमध्ये कॉलेजचे मुलं मुली येतात आणि आजचे चाळे चालू राहतात.
पंचवटीतील उद्यान बेवारस, उद्यानात सुरक्षा द्या अन्यथा उद्यान सील करण्याचा स्थानिक नागरिकांचा इशारा. नाशिक शहराच्या पंचवटीतील उद्यान हे सध्या चर्चेचा विषय बनलंय. येथील स्थानिक नागरिक त्रस्त झाल्याचं पाहायला मिळतंय. यामध्ये विशेष म्हणजे कृष्णानगर, टकलेनगर, सहजीवन नगर आणि मोदी ग्राउंड, तपोवनातील रामसृष्टी उद्यान हे महाविद्यालय परिसरात असल्यानं या उद्यानांमध्ये टवाळखोरी, युवक युवतींचा वावर वाढल्यानं स्थानिक नागरिक हैराण झालेत. महाविद्यालयाचे तरुण तरुणी दररोज या ठिकाणी येऊन बसतात, तर काही अश्लील चाळे देखील करत असल्याचं चित्र समोर आलंय. याबाबतीत स्थानिकांनी वारंवार तक्रारी केल्यात. रामसृष्टी उद्यान तर 70 फुटी श्रीरामाच्या मूर्तीनं प्रसिद्ध उद्यान झालंय, मात्र या उद्यानाची देखील या लफडेबाज प्रेमी युगलाने बकाल अवस्था केली. टकलेनगर येथील उद्यानावरून याविषयी सामाजिक कार्यकर्ते अश्विन चोपडकर यांनी हे उद्यान सील करावं अन्यथा उद्यान अधीक्षकांवरच गुन्हे दाखल करण्याची मागणी करू अशी सूचना केली आहे.
तर रोज या गार्डनमध्ये कॉलेजचे मुलं मुली येतात आणि आजचे चाळे चालू राहतात. हा? आणि इथं कोणी प्रशासनाला, आता इथं नगरसेवक तर कोणी राहिलं नाही. आता हे सगळं प्रशासनाला त्या ताब्यात आहे. उद्या जर इथं काही एखाद्या मुलीवरती अत्याचार झाला, काही झालं, त्याला जिम्मेदार प्रशासन राहील. या कॉलेज, या गार्डनचं गेट पाहून घ्या. या गेट काही कोणी नाही इथं. हे गेट तुटेल. खुशाल मुलं मुली रोज येऊन बसता. आता तुम्ही स्वतः पाहिलंय, पंचवटी कॉलेजची मुलं, काही बाहेरचे मुली येऊन बसता. हे गेट बीट तुटेल. रोजचा प्रोग्राम चालू आहे असा. आणि अश्लील चाळे करता इथं राहायला मी समोरच आहे. किती वेळेस मुलींना मुलांना हुसकून दिलं तर वरून दादागिरी करता. तुम्हाला काय करायचं, आम्ही आमचं आम्ही पाहू.
आम्ही कृष्णनगर टकलेनगरमध्ये इथं रहिवासी इथले आम्ही. इथे गार्डन खूप स्वच्छ गार्डन आहे आमचं, चांगलं गार्डन आहे. पण नेमकं इथं त्रास काय होतो, इथे शेजारी कॉलेज असल्यामुळे ते मुलामुली इथे येतात आणि त्यांचं नेहमी इथे कधी वाद चालू असतं, कधी भांडण चालू असतं. तर त्याच्याने आमची पूर्ण फॅमिली पण इथे येऊ शकत नाही. तर आमची एवढीच विनंती आहे फक्त की थोडी इथे सेफ्टीसाठी काहीतरी एक वॉचमॅन ठेवलं पाहिजे, नाही तर मग काहीतरी एक बॉडीगार्ड ठेवा की हे सगळे जे इथं जे लफडे चालतात ते कमी व्हायला पाहिजे त्या हिशोबाने.
कुठे कुठे त्रास हा केवळ इथल्याच आहे की?
हा त्रास इथे कृष्णनगरमध्ये, हे टकलेनगरमध्ये आहे, मोदी ग्राउंडचा आहे आणि तपोवनमध्ये तर भयंकर तिथे त्रास असतो दुपारच्या टाईमला.
रामसृष्टी.
तपोवनमध्ये रामसेतूमध्ये तर खूप तिथं नेहमी कधी पण गेलो आपण तर तिथं असे लफडे बसलेलेच असतात मुलामुली कॉलेजचे, कॉलेज सोडून ते तिथे बसलेले दिसत असतात. तर याच्यावर थोडी काय लक्ष दिलं पाहिजे.
तर स्थानिक चार्टर्ड अकाउंटंट सुनील अग्रवाल यांनी देखील नाराजी व्यक्त केली. या उद्यानामध्ये कोणत्याही प्रकारचे सुरक्षा रक्षक अथवा कर्मचारी उपस्थित नसल्यानं अनेक उद्यानांची बकाल अवस्था झाली. तर या ठिकाणी होत असलेल्या अश्लील चाळ्यांवर पोलिसांनी तरी कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. काही दिवसापूर्वी छोट्याशा कारणांवरून वादविवादात कृष्णानगर उद्यान देखील चर्चेत आलं. जर या ठिकाणी सुरक्षा रक्षक असते तर घटना घडली नसती असं म्हटलं जात आहे. त्यामुळे आता पोलिसांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावं, अन्यथा ही उद्यान आम्ही सीलबंद करू अशी मागणी स्थानिक करतायत. या सर्व उद्यानांवर वरिष्ठ उद्यान अधीक्षक यांचा देखील कधीही दौरा नसतो आणि कोणतेही लक्ष नसल्यानं उद्यानांची अवस्था झाली आहे. स्थानिक नागरिकांच्या या समस्यांवर नवीन महापालिका आयुक्त मनीषा खत्री ॲक्शन घेतील का याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. Nine news Maharashtra bureau, Nashik.